नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत. आरोग्य, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने काम करणाऱ्या ज्योती जगधने यांची निवडणूक लढावी यासाठी नागरिकांनी ठाम मागणी होत आहे. गोरगरिबांना मदतीचा हात, रुग्णांना तातडीची सेवा आणि विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम या सर्व माध्यमातून ज्योती जगधने यांनी जनतेचा विश्वास संपादन केला आहे. त्यामुळे यांच्यासारखी कार्यकर्ते आवश्यक असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे.
माझ्या मुलीचं ऑपरेशन होतं तेव्हा माझं राशन कार्ड बंद झाले, अगोदरच बंद होतं तेव्हा. तर हे माझं त्याच्यासाठी मी दवाखान्यात फिरत होते, पण ते म्हटले तुम्ही राशन कार्ड तुमचं ऑनलाईन नाही आहे, ते करून आणा. नंतर हिला ज्योतीला मी घेऊन गेले तेव्हा ते राशन कार्ड त्यांनी ऑनलाईन करून दिलं. तेव्हा माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं. तेव्हा अशी उमेदवार तुम्ही निवडून आणा की ते सगळ्यांची मदत करू इच्छिते.
माझी ज्योतिताईसोबत बऱ्याच दिवसापासून हे आहे आणि त्यांनी घाटीला जे काही केलेलं आहे समाजसेवा, ती मला पहिल्यापासून माहीत आहे. आणि ती त्यांची सेवा अशी आहे की याच्यामध्ये कोविडमध्ये त्यांनी लोकांची खूप मदत केलेली आणि त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर खूप विश्वास आहे. तर मला असं वाटतं त्यांना तिकीट देणं गरजेचं आहे.
रवींद्र जगधने. मी संभाजीनगर ह्या शहरातून वॉर्ड क्रमांक 5 अ इथे माझा जन्म झालेला आहे आणि गेल्या 25
संपर्क चांगल्या पद्धतीचा आहे आणि हार समस्यासाठी ते हमेशा तत्पर उभी राहते. ती गरजू लोकांसाठी अशी उभी राहील तर कधीच पडणार नाही, मागं हटणार नाही. एवढा आम्हाला त्याचा आत्मविश्वास आहे. दुनियाला असो या नसो, पण आम्हाला तर भरपूर विश्वास आलेला आहे. आणि हर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात त्यांना काम मी करते म्हणूनच करून दाखवलेलं, ते हार मानलेली नाही. अशा बाईला उभं राहणं हे गरजेचं आहे. कारण कर्तं माणूस आहे, त्या कर्त्या माणसाला बळ दिलं पाहिजे, आपण हिंमत दिलं पाहिजे, प्रोत्साहन केलं पाहिजे, तर ते माणूस पुढे जाऊ शकते. आणि त्या माणसाला मागं खेचायचं नाही, करणाऱ्या माणसाला बरोबर प्रोत्साहन द्या. ही एवढी हात जोडून तुम्हाला विनंती, त्याला द्या आणि देऊन त्याला उभं करा, सगळ्यांना संपर्कामध्ये आणून त्याला विजय करा बघा. आणि इथंच आणून तुम्ही काय द्यायचं ते प्रसाद द्या वाटून, बस संपला माझा, एवढं सांगायचं होतं तुम्हाला.
ठिकाणाहून सामाजिक कार्य करते आणि त्यानंतर मी कोविड अंतविधीमध्ये 2021 ते 2023पर्यंत 6,500 मृतदेहांना शववाहिनीद्वारे स्मशानभूमीपर्यंत नेण्याचं कार्य केलेलं आहे. त्यानंतर छावणी परिषद येथे कोविड अंतर्गत कोविड स्वॅब चेक जो होतो, पॉझिटिव्ह पेशंट आल्यानंतर त्या पॉझिटिव्ह पेशंटला हॉस्पिटलमध्ये रेफर करणं, रुग्णांना रुग्णवाहिकेद्वारे हॉस्पिटलला रेफर करणं हे माझं कार्य. आणि त्यानंतर मी अन्नदान केले. त्यानंतर ॲम्ब्युलन्स ज्यांना लागायच्या त्यांचे कॉलवर हॉस्पिटलद्वारे मी ॲम्ब्युलन्स प्रोव्हाइड केल्या आजपर्यंत. त्यानंतर रक्तदान शिबिरही केलं. सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी भडकलगेट काजीवाडा ह्या ठिकाणाहून माझा जन्म झाला होता आणि मी तेव्हापासनं, मी स्वतः 18 वर्षाची होते त्यावेळेसपासून सामाजिक कार्य करते आणि इथून पुढेही सामाजिक कार्य करू इच्छिते.
तुम्ही कालच शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला, तर पक्षाकडे काय मागणी केली आणि काही अटी शर्ती घालून तुम्ही प्रवेश केला का?
नाही नाही, पक्षप्रवेश मी कुठल्याही पक्षात आधी नव्हतेच. मी एक साधारण सामाजिक कार्यकर्ते होते. पण माझे जे बंधू आशिष शेंडगे यांनी माझं कार्य बघून मला तिथं बोलवण्यात आलं आणि मग मी ते शिवसेना गट बघितला. पण मुळातच माझ्या माहितीस्तव मी ज्या वेळेस 5 वर्षाची होते, औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये माझ्या वडिलांनी, माझ्या वडिलांचं नाव रवींद्र बाबूरावजी जगधने यांनी रायगड येथून बावस्कर अंकल, शिंदे अंकल आणि काही शिवसेने कार्यकर्ते त्यांनी औरंगाबाद ह्या ठिकाणी हे शिवसेनेचं कार्य सुरुवात केली होती, पण ते कोणाच्या परिचयात जास्त नव्हते किंवा मीही नव्हते. आणि मी जे हे कार्य केलेलं आहे ते समाजापुढेही आणलेलं नव्हतं, पण आशिष शेंडगे जे माझे बंधू आहेत त्यांनी मला सांगितलं की हे समाजापुढे तुम्हाला आणायला पाहिजे, कारण हे कार्य छोटं नाही आहे. कोविड अंतविधी हे कार्य छोटं नसून हे नॅशनल लेवलचं काम आहे आणि मी ह्या नॅशनल लेवलचं जर काम करू शकते तर सामाजिक कार्य केव्हाही करू शकते. तर म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माझ्या समाजाकरता सामाजिक जे कार्य आहे, प्रत्येकाच्या ज्या अडचणी आहेत त्या मी नक्कीच दूर करेन. कारण कोविड अंतर्गत मी माझ्या स्वतःच्या मुलाचा विचार न करता किंवा माझ्या परिवाराचा विचार न करता एक 15 पुरुष घेऊन जर महिला काम करतील तर एकटी महिला पूर्ण वाडाचं भविष्य नक्कीच सुधरू शकते.
जर तुम्हाला वॉर्डामध्ये संधी मिळाली काम करण्याची किंवा पक्षाकडून तुम्हाला तिकीट वगैरे मिळालं तर तुम्ही इच्छुक आहात का?
माझा हा वॉर्ड 5 अ आहे आणि मी माझे जे वडील वर्ग आहेत, ज्या माझ्या शिक्षिका आहेत आणि बाकी माझे भाऊबंद जे आहेत त्यांना विचारून, कारण आज मी त्यांची मुलगी आहे, ह्या एरियाची मुलगी आहे, मी ह्या समाजाची मुलगी आहे, तर मी त्यांनाच विचारू इच्छिते, कारण ते माझ्या आईवडिलांसारखे आहेत आणि मी आईवडिलांना विचारल्याशिवाय कार्य करू शकत नाही.
पक्षाने तुम्हाला जर संधी दिली निवडणूक लढवण्याची तर तुमचं प्रचाराचं नियोजन कसं असणार आहे?
प्रचाराचं नियोजन म्हणजे आता मी जे सांगितलेलं आहे की मी कोविड अंतर्गत जे काही काम केलेलं आहे ते जनतेच्या पुढं आजपर्यंत तर आलं नाही, पण आता माध्यमातून प्रत्येकाला जर कळालं तर नक्कीच ते माझ्या सोबत प्रचाराला बाहेर निघतील.
तुमच्या वॉर्डाच्या बऱ्याचशा समस्या आहेत.
हो.
काय काय समस्या आहे तुमच्या वार्डामध्ये
पाणी प्रश्न असेल, कचरा असेल.
हो, मी आता सकाळपासून माझ्या वॉर्डामध्ये फिरत होते, सगळ्यांना सांगत होते.
आतापर्यंत?
की मी जर इच्छुक उमेदवार म्हणून उभी राहिले तर तुम्ही काय बोलणार, म्हणजे काय तुमचं प्रतिक्रिया असणार? तर ते बोलले की तू इथं तुझा जन्म झालेला आहे, तू लहानची मोठी आमच्या समोर झालेली आहे आणि जर आमचीच मुलगी म्हणून तू इथं कार्यरत जर झाली तर नक्कीच आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. पण मी बघितलेलं आहे ह्या वॉर्डमध्ये की 2 मीटर अंतरावर प्रत्येक ठिकाणी भडकल गेट काजीवाडा ह्या ठिकाणी कचऱ्याचा एक काय कुप्पा म्हणता येईल त्याला. प्रत्येक वॉर्डमध्ये मी असं म्हणजे पूर्ण वॉर्डमध्ये फिरले, गल्ल्यांमध्ये फिरले, पाण्याची समस्या आहे. आणि इथे विशेष म्हणजे CCTV कॅमेरेज नाही.
ठीक आहे.
हे निदर्शनास माझ्या आलेले आहे, कारण आज खूप क्राईम होत आहे. तर स्लम एरियामध्ये जे कॅमेरे आहेत CCTV ते बसवले गेले पाहिजे आणि ज्या काही समस्या आहेत जनतेच्या त्याही सोडवल्या गेल्या पाहिजे.
तुम्ही यासाठी काही महापालिका प्रशासकाला जे श्रीकांत यांना भेटणार आहे?
भेटू नक्कीच, कारण जर मी कोविडमध्ये काम करू शकते तर त्यांना भेटून मी माझ्या जे वडील वर्ग आहे त्यांना विचारून त्यांच्या समस्या काय मी त्या नक्कीच सोडवल. आणि अर्ध्या रात्री त्यांनी माझं दार ठोठावलं की ज्योती हे तू काम केलेलं नाही आहे, तर मी माझ्याकडून तरी असं होणार नाही आणि मी त्यांच्या प्रत्येक मदतीला प्रत्येक क्षणाला मी त्यांच्यासोबत राहील.
चालेल, तुमचं नाव आणि वार्ड क्रमांक सांगा.
ज्योती रवींद्र जगधने, वॉर्ड क्रमांक 5 अ मध्य.
माझ्या मुलीचं ऑपरेशन होतं तेव्हा माझं राशन कार्ड बंद झाले, अगोदरच बंद होतं तेव्हा. तर हे माझं त्याच्यासाठी मी दवाखान्यात फिरत होते, पण ते म्हटले तुम्ही राशन कार्ड तुमचं ऑनलाईन नाही आहे, ते करून आणा. नंतर तरीला ज्योतीला मी घेऊन गेले तेव्हा ते राशन कार्ड त्यांनी ऑनलाईन करून दिलं, तेव्हा माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं. तेव्हा अशी उमेदवार तुम्ही निवडून आणा की ते सगळ्यांची मदत करू इच्छित.
रत्नाकर बनसोडे, मी जिल्हा परिषदला होते, परंतु आता माझ्या भावाचं ऑपरेशन गाठीत झालं त्यावेळेस या ताईंनी, ज्योतिताईंनी सर्व आम्हाला मदत केली आणि बिलसुद्धा फ्री करून दिलं, जेवणाचीसुद्धा व्यवस्था करून दिली होती आणि 15 दिवस त्याला ठेवलं. काल परवा त्याला सुट्टी झाली. आणि हमेशा कोणतंही काम असलं तरी ह्या मदत करतात गरिबांना आणि चांगल्या लोकांना पण, आणि सर्व ठिकाणी त्यांची ओळख आहे आणि त्या ओळखीचा ते आपल्या लोकांसाठी, गरीब लोकांसाठी फायदा करून देतात.
आता तुमच्या वॉर्डातून त्या उभ्या जर राहिल्या तर त्यांना काय मदत करताल?
त्यांच्या संगती आम्ही फिरू, लोकांना विनंती करू की ह्या सामाजिक आणि आर्थिक देखील काम करतात, तर आम्ही फिरून लोकांना विनंती करू का बाबा यांना द्या मत, कारण ह्या विकासाचं काम करू शकतात, त्यांच्यात तेवढी ताकद पण आहे आणि हैसियत पण आहे.
मैं शेख अतहर, घाटी हॉस्पिटल एम्बुलेंस ड्राइवर. हमारे कने जब कोविड लॉकडाउन था, कोविड की बॉडियाँ थी, ज्योति ताई इन्होंने बहुत मदद करे लोगों की, हर चीज़ से कॉपरेट करे इन्होंने। इन्होंने ना रात देखे ना दिन देखे, इनके बच्चे, इनके मम्मी ज्योति ताई रात को दिन हो रात हो, जलाने का काम, दफनाने का काम, हर चीज़ करे। लोगों ने बहुत इनको वो करे, सम्मान करे ये लोगों का कि तुमने हमारे लिए बहुत मेहनत की है करके। अभी मालूम पड़ा कि वो हमारे वार्ड में आए थे, हम इलेक्शन में खड़े रह रही बोले, तो ताई का बोलना है कि भाई हमारे को वार्ड के अंदर हमारा थोड़ा मसला था, तो वो भी उन्होंने हल करे कि भाई हम इलेक्शन में खड़े रहे, हमको चुन के जो, तो हमने बोले हमारे तरफ से फुल सपोर्ट रहेगा हर चीज़ से तुम्हारे को। हमारे घर के कुछ 40 वोट है खानदान के हमारे, हम पूरे वोट उनको डालने वाले और हर चीज़ से कॉपरेट करने वाले।
येथे HIVवर आशा वर्कर लोकांसोबत अनिता ताई म्हणून आहेत, त्या मला कॉल करतात. सामाजिक क्षेत्रामध्ये जे HIV positive patient होते आणि त्यांना समाजामध्ये त्यांच्या घरामध्ये जागा कोणी देत नव्हतं, घराच्या बाहेर काढत होते लोक, अशा महिलांना, 7 महिलांना मी सेंट अँथ इथे जे आश्रम आहे तिथे त्यांची व्यवस्था करून दिली. आणि पुरुष मंडळी जे होते तर बीड ह्या जिल्ह्यात पालीगाव आहे, तिथे इन्फंट इंडिया ह्या संस्थेमध्ये मी दत्ता बारगजे ह्या ठिकाणी काही पेशंटला रेफर केलेलं आहे. तर मी सामाजिक क्षेत्रात आणि औद्योगिक क्षेत्रात सदैव काम करण्याची इच्छुक आहे.
ठीक.